लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बिलकुल बिलकुल. एक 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 करत ते सगळेच माझ्याकडे ब्लाऊज हे पाहू शकता तुम्ही. असं मला परमिशन दिलं आहे, त्यामुळे मी बिंदास यूट्यूबवरती दाखवण्याची परमिशन तर आम्ही दाखवत नाही.
हे माझ्या कारागीर आहे, मी करत नाही. खूप नाजूक आहे आणि परफेक्ट
आहे आणि बॅक पूर्ण हेवी असा भरले, सुंदर. ह्याची फिनिशिंग खूप छान आहे. जसं तुम्ही वर्क करून घेता तसं त्याच्या किमती असतात. हे व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर ब्लाऊजवरती जे आत्ता फॅशन आहे, आरी वर्क, धागा वर्क, मशीन वर्क आणि तेही नवरीसाठी, तर हा ब्लाऊज आहे, मी तुम्हाला दाखवते. ऑलरेडी हा ब्लाऊज दाखवला होता आणि हा साधा सिंपल शिवायचा होता. हे असंही सांगितलं होतं. ती साडी मला वाटतं मी ओपन करून दाखवले की नाही माहिती नाही, पण पूर्ण नवरीचे माझ्याकडे ब्लाउजेस आहेत. एक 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 करत जसं जसं मी शिवत चालले तसं तसं त्यांना डिझाईन आवडायला लागले, तर एक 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 करत ते सगळेच माझ्याकडे ब्लाऊज लागले. तुम्ही ह्याचं पाहू शकता. हे मशीन वर्क आहे आणि कॉम्प्युटरचं पण असतं, ते तसं नाही आहे, कारण आम्हाला मशीन वर्कच हवं होतं. हे असं मागच्या बाजूने पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल. ही अशी साडी I think 25 की 30 हजाराची साडी आहे, कॉस्टली आहे आणि फेऱ्यासाठी आहे, म्हणजे त्यांच्यामध्ये वरमाला काहीतरी बोलतात त्यासाठी. तर हे दोन्ही हाताला असं वर्क करून घेतलेलं आहे. हे जे बॉर्डर आहे ह्याला असं मॅचिंग केलेलं आहे आणि हे वर्क मला वाटतं 3000 घेतलेले, फुल्ली वर्क केलेले, हात पूर्ण भरलेला आहे. तुम्हाला मी असं हातावरही दाखवलं तर तुमच्या लक्षात येईल. हे पाहू शकता तुम्ही, हे पाहू शकता तुम्ही असं. आणि हा गळा समोरचा, बॅक हुकची डिझाईन आहे. मेन जी डिझाईन आहे ती पण मी कदाचित ह्याच्यात कुठं तरी ॲड करेन. आणि हे असं आहे इकडं पाठीमागचं, ही सगळी अशी डिझाईन आहे ह्याची आणि इकडं ही आहे. मी बॅक कॅमेरानं दाखवणारच आहे, पण तुम्हाला हे मी आधी पूर्ण दाखवते, ह्याबद्दल डिटेल माहिती किंवा कसं काय करायचं ते तुम्हाला नंतर सांगते. कारण हा ब्लाऊज आत्ता मला कुठल्याही परिस्थितीत शिवून घ्यायचा आहे आणि द्यायचं आहे त्यांना, कारण एक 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 यायला लागलेत ब्लाउजेस त्यांचे, बऱ्याच गोष्टी शिवायला द्यायला लागलेत आणि ते मला परमिशन दिलं आहे, त्यामुळे मी बिंदास व्हिडिओवरती दाखवते. बाकीचे ज्यांचे असतात ते व्हिडिओवरती दाखवायलासुद्धा, इवन त्यांचे हे ब्लाउजेस किंवा हे सुद्धा कस्टमर नाही सांगतात, तर त्यामुळे मी कुठलीही जबरदस्ती त्यांना करू शकत नाही, हे तुम्हाला क्लिअर सांगते. कारण कसं असतं, कस्टमरची जशी इच्छा असते त्यानुसारच आम्हाला काम करावं लागतं. अगर कस्टमर बोलला की ही डिझाईन हे नाही करायचं, कारण बऱ्याच जणांचं हे असतंय, कारण आम्ही टेलरिंगचं काम करतो, आम्हाला जिथून कामं मिळतात त्यांची अगर हे नसेल यूट्यूबवरती दाखवण्याची परमिशन तर आम्ही दाखवत नाही, हे तुम्ही समजून घेता नेहमी. जे मला ज्याचं चान्स मिळतं, जे मी शिवते, जे सांगतात मला की चालेल दाखवा, तर मी दाखवते. कोणाचे फोटो किंवा कोणाचे व्हिडिओ माझ्या चॅनलवरती येत नाहीत हेही तुम्हाला माहिती आहे, कारण तो एकच कारण आहे की लोकांना सोशल मीडिया नको वाटतंय, कुठेही काय येते आता बरंचसं आपले फोटो किंवा कुठलाही काहीतरी कुठला एक पार्ट घेऊन जोडून करून बरंच गोष्टी होतात, तुम्हाला माहिती आहे क्राईम खूप हे होतं आहे, त्यामुळं मीही ते जपते. तर चालेल तुम्हाला हे आता पूर्ण व्यवस्थित मी बॅक कॅमेराने दाखवते. बघा किती सुंदर दिसायला लागलं,
खूप सुंदर अशी ह्याची डिझाईन दिसायला लागली आहे आणि तुम्ही कलर कॉम्बिनेशन खूप हे आहे, म्हणजे उठून दिसतं. कुठलंही उठून दिसणं म्हणजे काय बोलतात आता, माझी भाषाही <laughs> गडबड आहे, तर ते सगळा गोंधळ आहे ह्याच्यामुळे. तर असे स्लीव आहेत, ही सगळी डिझाईन आहे आणि पूर्ण आखून दिलेलं आहे. हे माझ्या कारागीर आहे, मी करत नाही, मला हे येत नाही. माझी खूप इच्छा आहे की मी हे सगळं शिकावं, पण मला काय हे जमत नाही. कॉम्बिनेशन साडीची इतकी सुंदर आहे, आता त्यांना आवडलं पाहिजे. जे मला पाठवलं होतं ते कॉम्प्युटर बेसचं होतं, कॉम्प्युटरच्या ह्याच्यावर ते सेट करतात, मशीन असते, त्याच्यामध्ये थोडंसं हेवी लुक दिसतं, पण ते तितकं महागसुद्धा असतं. फक्त गळा हाताला थोडंफार केलं तर 1000 रुपये घेतात, हे तुम्हालाही माहिती. आरीवर्कचं हाताला आणि थोडं गळ्याला केलं तरी 2,500-3,000 घेतात. आणि पूर्ण हात स्लीव भरले तर आरीवर्क किंवा जरदोशी असेल तर 6,000 असतं. हे पूर्ण भरलेलं आहे तरी त्यांनी 3,000 घेतले. तो जास्त सांगत होता, कारण हे काम खूप नाजूक आहे आणि परफेक्ट, कुठंही खेचलं गेलेलं नसतं किंवा कुठंही काही हे नसतं. तर अशा पद्धतीने हे काम केलेलं आहे. तर असं सगळं व्यवस्थित त्याने करून दिलेलं आहे आणि खूप छान वाटतं की एक ब्लाऊज त्याने ट्रायलला दिलं. अक्षरशः त्याची ती नवरीचे तर सगळे, नवरीचे आईचे, परत नवरीच्या बहिणीचे, असे एकदा सुरुवातीला ट्रायलला देतात, चांगलं बसलं की सगळे येतात आणि एखाद्याचं खरंच चांगलं नाही बसलं की पूर्ण ऑर्डर हातातून जाते. खूप वाईट वाटतं तेव्हा, पण करणार काय, कारण आपल्या हातात काहीच नसतं. तर ह्याच्यामध्ये कॉम्बिनेशन कुठलं वापरलं ते मी तुम्हाला सांगते. डार्क पर्पल आहे, त्याच्यानंतर थोडंसं ऑरेंज आणि शेंदुरी शेड आहे, ब्लू आणि ग्रीन आहे आणि ह्याच्यामध्ये सिल्वर सगळं आहे. तर अशा ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये हे सगळं असं सुंदर कलर दिसायला लागलेत ह्याचे. मी आता ह्याचे फोटोसुद्धा काढून घेते, कारण घाईघाईमध्ये फोटो राहून जातात, माझं ते खूप गडबड होते, मग स्क्रीनशॉट काढत बसते. तुम्ही बोलतील काय बाई आहे ही, अशीच आहे हो, काय करणार, कारण आता तेच केलं आहे.
शिकलेलं नसल्यामुळं जड जातं आहे आणि नवरीचे असले की मला खूप टेन्शन असतं की ती नाराज होणे, ही एक माझ्या डोक्यात असतं. तर चालेल, आता शिवून घेते, त्यानंतर डायरेक्ट तुम्हाला दाखवते. ब्लाऊज पूर्ण शिवून झाला आहे, खूप सुंदर दिसतोय. मला वर्क केल्यावर वाटत होतं की कलर कसा दिसेल, पण हा इतका छान लुक दिसतो, प्रिन्स आहे आणि बॅक पूर्ण हेवी असा भरले. तर ह्याला हुक बिक सगळं लावून हे केलेलं आहे. तर मी एखादं हात तुम्हाला दाखवते डिझाईन. हे बघा, इतकं सुंदर, ह्याची फिनिशिंग खूप छान आहे. ह्या बॉर्डरला असं मॅचिंग असं वर्क केलेलं आहे, नवरीचं आहे. तर शिवून झाला आणि त्यांना द्यायचा होता, पण मी काय कारणामुळे मी बाहेर होते, तर ते बोलले की ठीक आहे तुम्ही उद्या द्या. आता मी डमीला हे करून तुम्हाला दाखवते. पूर्ण डिझाईन तर तुम्ही पाहिलेलीच आहे, म्हणजे व्यवस्थित, कारण मी ह्याच्याने दाखवलेलं आहे तुम्हाला. आता साडी ह्याची मी माझ्याकडेच होती फॉल बिलिंगला, पण मी ती पूर्ण ओपन केलेच नव्हते, कारण का खूप हेवी आहे आणि साडी कधीचंच हे करून दिलं होतं. त्यांनी रेडीमेड पण ह्याच्यावरती ब्लाऊज घेतला, पण नंतर त्यांनी ठरवलं की आपण शिवून पण घेऊया. तर आता सध्या मी तुम्हाला जास्त करून माझ्या व्हिडिओमध्ये हेच दिसत आहेत, ब्लाउजच दिसतात, तर तुम्हाला आयडिया येईल ब्रायडलसाठी, लग्नासाठी कसे ब्लाउजेस हे करतो ते. आणि असे ह्याला लटकन केलेत ते बॉर्डरचे आणि ह्याचे, कारण त्यांना तसं सिम्पल लटकन हवे होते, जास्त हेवी नाही. तर हे बघा किती सुंदर दिसायला लागले, म्हणजे साडीचा लुक भारी दिसणार आहे वर्कच्या ह्याच्यामुळं. आमच्या डम्मीचं छोटं हे असल्यामुळं ते खूप हे, मला आता लवकरात लवकर डम्मी आणावं लागेल दुसरं. तर हे आता इथे हे करते आणि बॅक कॅमेऱ्यानं दाखवते, आधी ॲडजस्ट करते ह्याला व्यवस्थित, कारण ह्याला हे पण नाही लावू शकत मागे, कारण उगत अशी थांब जा तुझ्या फिटिंगसारखी. तर गळा ते पूर्ण मी आखून दिला होता, हेही मी तुम्हाला सांगितलं. खूप सुंदर दिसायला लागलं आहे. जवळून असं ओरिजिनल पाहिलं व्हिडिओमध्ये दिसतो त्याच्यापेक्षा किती तर हातीने ते खूप छान दिसते. तर चालेल, पटकन बघून घेऊया. आता इथे घुडे आहेत, हे ह्याच्याकडे हे करू नका, कारण हा कपडा जाड आहे, हे तुम्ही पाहू शकता. इतकी फिनिशिंग सुंदर आहे आणि हेवी वर्क आहे ह्याचं. हे मशीन वर्कच आहे, पण मी हेवी सांगितलं होतं. ॲक्च्युली जो फोटो होता तो कॉम्प्युटर मशीन जी आहे ना, जी सेट केलेली असते त्याचा होता, पण आता माझ्याकडे ती सोय नाही आहे, तर असं हे करून घेतलं आहे. पाहू शकता तुम्ही, हात पूर्ण भरलेले आहेत, कुठंच हा प्लेन भाग येत नाही, पूर्ण कवर केलेलं आहे. इथं जी बॉर्डर आहे त्याच्यावर काहीच केलेलं नाही आहे. अंगाळ्याला पूर्ण असे हे घेतले आणि जवळजवळ घेतले. जसं तुम्ही वर्क करून घेता तसं त्याच्या किमती असतात, हे मला आधीच सांगते, कारण बऱ्याच जणांना वाटतं की किंमत खूप कमी जास्त असं तर एरियानुसार तर असतंच, पण मेहनत ही खूप आहे. ह्या एम्ब्रॉयडरीला त्यांना 2 दिवस लागले. नॉर्मली खूप लवकर होते, पण हे प्रिंट हे करून हाताने सगळं ड्रॉइंग करून करावं लागतं. तर आपण पाठीमागचा डिझाईन जे आहे बॅक गळा पाहूया. हे असं पूर्ण म्हणजे बॅक साईड जी आहे ती अशी पूर्ण वर्क केलेली आहे, कुठंही तुम्हाला गॅप दिसणार नाही. आणि जवळजवळ आहे साडीमध्ये जे कलर होते त्याचं हे करून हे केलेलं आहे ब्लाऊज. एक त्यांनी रेडीमेड पण घेतलं आहे, पण हाही शिवून घेतला आहे. आणि असा हा थेंबगळा केलेला आहे असा राऊंडमध्ये. तर तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा ह्याचा लुक दिसतोय म्हणजे. आणि हे मल्टी कलर असल्यामुळे ह्याच्यामध्ये गोल्डनच आहे, तर तुम्ही कुठल्याही दुसऱ्याही ब्लाऊजवरती वापरू शकता. तर अशी डिझाईन करताना काय लक्षात घ्यायचं किंवा कुठं हे करायचं हे तुम्ही ला मी व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. ह्या वर्कचे 3000 घेतात. तुम्ही बोलतील महाग आहे, तर नाही माझ्या दृष्टीने, कारण तुम्ही पहा किती काम आहे ह्याला. तर अशा पद्धतीने नवरीसाठी मस्त असा ब्लाऊज झाला आणि खूप छान वाटतं की त्यांनी एक ब्लाऊज ट्रायलला दिल्यानंतर इतके सगळे ब्लाउजेस दिलेत माझ्याकडे. शॉर्ट व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर बरेच जण विचारतात किमती ते, तर मेन व्हिडिओ तुम्ही पाहायला विसरत जाऊ नका. तर चालेल, चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला असे काही वर्कचे ब्लाऊज ते करून हवं असतील फक्त न शिवता, तर ते तुम्ही मला पाठवू शकता. माझा नंबर आहे 9422666530 वरती. तर कसा वाटला ब्लाऊज नक्की सांगा. सध्या मी ब्लाऊजचेच जास्त हे टाकत आहे, नऊवाऱ्या पण आहे शिवायला पण प्रमाण कमी. ह्यावेळेस ब्लाऊजच जास्त हे करायला लागले, कारण तेवढे ब्लाऊज यायला लागलेत. ह्यावेळेस ब्लाऊजचं प्रमाण जास्त आहे थोडंसं. तर भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Video like, comment, share, subscribe करायला विसरू नका बिलकुल बिलकुल.